नाही पण पाणी वाळवी सीज आहे पण पाणी वाळे बोला पाय पाणी वाळेस ओला गावातला निघली गेसी की पेला वायवता आपशी वायवासी आम्हा सैन्या वाय वास सहात केरा कच्चा ते सैन्या ना फुल उघडी गेस सैन्या पोपटा बेखवा मिळ्या सेम तर

રાય લસણ મેથી બધું એટલામાં માં વાયુ છે જેને જે ખુ આવજો અમારી વાડી